नाही ऐकत गडी हो बघ. या या. मासा तोडायचा, हा माणसं तोडायचा. मी आता चाललोय आणि ताईसा पण पुढे गेलं. मला जरा लेटच झालं, तब्येत पण ठीक नाही. सो जायचा आधी प्लॅन होता, बोला दुपारी जाईल, पण नंतर म्हटलं की जमेल नाही जमेल दुपारी, पण म्हटलं मग आताच जाऊया. सो ताईसा गेलं तर मी पण चालू त्यांच्याकडे. सो चला मंदिरात जाऊन पटापट दर्शन घेऊ म्हसोबाचं. मंदिरामध्ये एंट्री करायच्या आधी ना स्टार्टिंगला इथे स्टॉल लागलेत. इथे एकदम फ्रेश मिठाई भेटते. आता जस्ट म्हणजे रेडी केलेलीच आहे सध्या, पण कधी पण याल ना तुम्हाला फ्रेश भेटेल. कुठं घ्यायचे लाईनला आलेलो, एक पण नंबर नाही आहे. सो चांगलं वाटतं. हे बघा पूर्ण खालीच आहे. तर मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झालंय. अरे वा, सकाळी सकाळी स्टॉल लागलेत भाई. म्हसा जत्रा जोरात या वर्षी, पण पब्लिक कमी आहे जरा. उद्या म्हसा यात्रा चालू होणार आहे आणि प्लॅनिंग काहीच नाही आहे, तेच बघायला आलेलो. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा उद्या चालू होणार आहे म्हसा यात्रा आणि काहीच नाही आहे. उद्या चालू होणार आहे, वाटतंय का उद्या चालू होणार आहे? आणि हे तर एका रात्रीत उभं होणार आहे का, पण हे होणार उभं एका रात्रीत. बाकीचं इकडे प्लॅन वगैरे बाकी. हे बघा गाडी सुद्धा लागते आत्ताशी. काहीच प्लॅनिंग नाही आहे या वर्षी यांचं. इकडं पण ब्रेक डान्स झालं. हे बघ, ह्या पाहिजे आपल्या मामाला, ह्या घ्यायचे दीदी. कसला मोठा आहे काय माहिती. आधीच मला बोलले, बोलतो कोयता आणायचे, बोलतो मोठा गच का. बापरे खतरनाक काम आहे. छोटेवाले चांगले ते हे, त्याला हे पाहिजे त्याला.
काय देणार? अहो, बोला तर की.
हा मासा तोडायचा, हा माणसं तोडायचा. काय नाच मग होते रात. नाही ऐकत गडी हो बघ. या या.
साया चल. टाइम झाला, खूप फिरलो. साया, मजा आली का? किती नाचलं भाई? तुला या नाचाला मजा वाटली? जेव्हा आता युट्यूब वर दिसशील ना तेव्हा बोलशील, "यार, कशाला नाचलो मी?" मग तेव्हा बघतो. नाही कधी भाई यो ना, यो खतरनाक आहे, यो नाही घाबरत आता, बिंदास फ्री माइंडेड झालंय. हे बघ इकडे काय लाईन लागले. अच्छा, पाणी भरायला लाईन लागले. हे पण यांचं भारी आहे हे. इकडे यांचं जरा बरं आहे, यांना फ्री पाणी तरी भेटतंय, कारण की एवढे दिवस येऊन राहायचं बोलत दोन दोन तीन तीन दिवस राहायला लागतंय. आई शेटला भूक लागली, बैल बघून बोलतो तर भेल खायचंय. साय किती घेतो? काय रे, बघतच नाही आता बाई. ते 10 वाले 5 घे. हा. आमच्या गावात हे बाई बेकार सीन झालाय. काय झालंय?
गाडी गेले.
तुला मजा कशाला आली मग?
हो, दगड गेले आता. थांब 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 ऐ.
चाक वरती तू तुकून दे.
चुकून दे तू.
चुकी ते मग दगड काय ओला मांडा.
कुठे गेली बस खाली गाडी?
त्याला यार लाईल तर बघ, त्याला लाईल तर ते काढलं.
हा, ते गाडीवर होता पचा दगड पुढं आहे ना.
गाडी पुढं आणली. डोको काय काय कोणा हा लागेल तो बरोबर.
जॅक पडला नाही पाहिजे हा.
हा, तेच ना.
जॅक पडला नाही पाहिजे.
Plaster of Paris.
काय लागेच पाहिजे.
जॅक त्यांना लाव.